रात्रीचे आता बारा वाजले आहेत. गरजवंत मराठ्यांचा लढा, संघर्ष योद्धा जरांगे पाटील यांच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी किंवा चेकअपसाठी या ठिकाणी डॉक्टरांची टीम आलेली आहे. आपण बघू शकता, रात्रीचे बारा वाजले आहेत.
काय ब्लड टेस्टिंग
रात्रीचे बारा वाजले आहेत. या ठिकाणी शुगर चेक केली जात आहे, बीपी चेक केला जातोय. आपण बघू शकताय, गरजवंत मराठ्यांचा लढा आझाद मैदानातून रात्रीचे बारा वाजलेले आहेत. आज आंदोलनाचा हा तिसरा दिवस आहे आणि आज रात्रीपासून उपोषण हे अत्यंत कडक स्वरूपात केलं जाणार आहे. कोणत्याही प्रकारे पाणी घेतलं जाणार नाही. तिसरा दिवस संपलेला आहे. रात्रीचे बारा वाजलेत.
सिक्स्टी एट आहे, सिक्स्टी एट आहे.
सिक्स्टी एट.
आवाज आला.
आझाद मैदानातून थेट आपण बघत आहोत.
संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या चेकअपसाठी रात्रीचे बारा वाजता डॉक्टरांचं पथक या ठिकाणी आलेलं आहे.
तपासणी केलेल्या डॉक्टरांच्या माहितीप्रमाणे सिक्स्टी एट बोलला थांब, विचार सांगतो. हा हा वैद्यकीय पथकातील अधिकाऱ्यांनी केलेल्या
वैद्यकीय पथकाने चेकअप केल्यानुसार.
वैद्यकीय उपोषणादरम्यान.